नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आणि मजेत ना? तर तुम्हाला दिसतच असेल आमचा बेत चाललाय चुलीवरची अंड्याची भुर्जी बनवायचा. तर आता लागलेत हे बनवायला. त्यांची पद्धत थोडी वेगळी आहे. त्यांनी अगोदर बिना तेल टाकता कांदा भाजून घेतलाय आणि मग तेल टाकून जिरं मोहरी टाकून परत चांगलं भाजून घेतलंय. आता माझी पद्धत थोडी वेगळी आहे. तर मी अगोदरच तेल टाकते आणि मग सगळं सामान टाकून मग कांदा टाकते. आता झाले, यांनी टाकून घेतले. आता लाल तिखट थोडंसं आणि हळद, मीठ आणि गरम मसाला पण टाकला आहे त्यांनी. आता मिक्स करून भाजून घेत आहेत. तर कधीतरी असं बाहेरचं चुलीवरचं बनवलेलं खायला आवडतं, म्हणून म्हणलं चला तर बनवूया. त्यांना पण खूप आवडतं चुलीवरचं खायला आणि सगळ्यांनाच आवडतं चुलीवरचं. कसं थो काही जरी न टाकता थोडं थोडं सामान टाकून बनवलं तरी ते एकदम चविष्टच लागतं. तर आता हे लागलेत अंडे फोडायला. खूप भाजत पण होतं बरं का हाताला. तर आता झालेत सगळे अंडे फोडून. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. झालंय आता मिक्स करून पण झालंय. चुलीतला जाळ पण सारखा सारखाच विजत होता. जास्त हवा नव्हती तरी पण थोडीशी झुळूक आली की चुलीतला जाळ विजून जायचा. आता वरतून कोथिंबीर पण टाकून घेतली. कशी दिसते बघा, मस्त छान अशी ना. तर तुम्हाला पण आवडली तर नक्कीच करून बघा चुलीवर कधीतरी ट्राय. तर अशा प्रकारे प्लेटमध्ये पण काढून घेतले. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत धन्यवाद.